नमस्कार मैत्रिणींनो, creative women fashion मध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, वर्षातील सर्वात महत्त्वाचा आणि महिलांचा आवडता सण म्हणजे वटपौर्णिमा. हा सण सुवासिनी महिलांसाठी असतो. ह्या दिवशी महिला अगदी नटून थटून उपवास करतात आणि वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. तर ह्यावर्षी कोणकोणत्या शुभ रंगाच्या साड्या आहेत, त्या दिवशी कोणत्या रंगाच्या साड्या नेसाव्यात किंवा कोणत्या रंगाच्या साड्या नेसू नयेत, ह्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पहिला कलर आहे तो म्हणजे पिवळा कलर. पिवळा कलर हा उष्णतेचे प्रतीक आहे, त्यामुळे ह्या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाची एखादी काटापदराची, खणाची किंवा सिल्क साडी नेसू शकता आणि ह्या साडीवरती कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज किंवा मोत्याचे दागिने खूपच छान दिसतील. नंबर 2ला आहे तो म्हणजे पिंक कलर. पिंक कलर हा अतिशय फ्रेश कलर आहे आणि प्रसन्न ठेवणारा कलर आहे. त्यामुळे जर तुम्हाला सर्वांपेक्षा वेगळा आणि हटके लुक हवा असेल तर तुमच्याकडे पिंक कलरची कांजीवरम किंवा बनारसी साडी असेल किंवा भरजरी साडी असेल तर ते नेसून त्यावरती शोभेचे दागिने घालू शकता. नंबर 3ला आहे ग्रीन कलर. ग्रीन कलर हे सुवासिनीचे प्रतीक आहे. हळदी कुंकू असेल, पूजा असेल किंवा इतर कोणतेही सुवासिनी स्त्रियांचे कार्यक्रम असतील तर महिला हिरव्या रंगाच्या साडी नेसण्याला पहिली पसंती देतात. ह्या दिवशी तुम्ही हिरव्या रंगाची साडी नेसू शकता. हिरव्या रंगामध्ये बॉटल ग्रीन कलर हा दिसायला सुद्धा अतिशय सुंदर दिसतो. ह्या साडीवरती हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्या तर आणखीन सुंदर दिसाल. नंबर 4ला आहे रेड कलर. रेड कलरची साडी, अंबाडा आणि पांढरा मोगऱ्याचा गजरा आणि पांढऱ्या मोत्याचे दागिने असतील तर तुमचा अतिशय सुंदर आणि पारंपरिक लुक तुम्ही क्रिएट करू शकता. आणि रेड कलरची साडी ही अगदी सावळ्या कलरपासून कोणत्याही स्किन टोनला खूपच सुंदर दिसते. नंबर 5ला आहे royal blue colour. Royal blue कलरची साडी ही तुम्हाला रॉयल आणि रिच लुक देते आणि ह्यावरती तुम्ही पिंक कलरचं ब्लाऊज घालाल तर आणखीनच सुंदर दिसाल. तर हे आहेत मैत्रिणींनो 5 शुभ कलर. ह्या 5 शुभ कलरच्या साड्या तुम्ही वटपौर्णिमा दिवशी नेसू शकता. पण ह्या दिवशी चुकूनसुद्धा काळ्या रंगाची साडी, काळ्या रंगाचं ब्लाऊज किंवा पांढऱ्या रंगाची साडी नेसू नका, कारण हा सण सुवासिनी महिलांसाठी असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.